विधानसभा निवडणुकीत मिळालेला विजय ऐतिहासिक असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. वर्षा या निवासस्थानी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या समवेत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. सर्व घटकातल्या लोकांनी महायुतीला कौल दिल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 2.5 वर्षात राज्याचा सर्वांगीण विकास करतानाच सर्व घटकांना न्याय दिल्याचं त्यांनी सांगितलं. महायुती सत्तेवर येण्यापूर्वी 2.5 वर्षात जी विकास कामं बंद पाडण्यात आली होती त्यांना आमच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात गती देण्यात आली असं शिंदे यांनी सांगितलं.
गेल्या 2-2.25 वर्षामध्ये आम्ही, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही जे काम केलं या राज्यामध्ये की शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RP, आमचे आठवले साहेब इकडे आहेत आणि आमचे इतर घटक मित्रपक्ष, आणि जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यते असे होते. म्हणजे एकीकडे विकास केला आम्ही, डेव्हलपमेंट म्हणजे जे 2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकारने जी काही कामं बंद पाडली होती, स्पीड ब्रेकर टाकले होते, सगळी कामं थांबवली होती. तुमच्या काळातली जी कामं जसं महाविकास आघाडीचं सरकार 2019ला आलं त्यानंतर ती सगळी कामं बंद पाडली, त्याला स्टे दिले आणि ते स्टे आम्ही सगळे काढले.
या निकालामुळे आमच्यावरची जबाबदारी वाढली आहे अशी भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यात सर्वच विभागात महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं अधोरेखित केलं. केंद्र सरकार आमच्या पाठीशी असून पुढच्या कार्यकाळातही महायुती चांगलं काम करेल अशी ग्वाही पवार यांनी दिली.
अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या. त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली आहे.